Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
दारव्हा येथे भव्य कावड यात्रा, पालकमंत्र्यांची भक्तिमय उपस्थिती. सविस्तर वृत्त असे की दारव्हा येथे श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी भव्य कावड यात्रा आयोजित करण्यात आली. त्यावेळी भगवान महाकाल यांच्या भक्तिरंगात भाविक रंगून गेले होते. तपोना येथून भगवान मल्लिकार्जुन मंदिरापर्यंत 12 ज्योतिर्लिंगची 3 वर्ष पूर्ण झाले. या मानाची कावड म्हणून ओळखले जाते. त्यानिमित्त ठिकठिकाणी फराळाचे वाटप सुद्धा भाविकांकडून करण्यात आले होते. कावड यात्रा भक्तिरंगात रंगत असताना जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री संजय भाऊ राठोड यांची उपस्थिती लाभली आणि पालकमंत्री साहेब सुद्धा भक्ती रंगात रंगून गेले. दारव्हा पोलिसांनी कावड यात्रेत कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Maharashtra Superfast News साठी देवीचंद राठोड, नेर.